नमस्कार मंडळी, आज आपण फोडणीचं वरण म्हणजेच मसाले वरण कसं बनवायचं हे पाहणार आहोत. इथे आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि साईडला इथे आपण अर्धी वाटी मुगाची डाळ, पाव वाटी तुरीची डाळ, हळद पावडर, हिंग, बारीक चिरलेला टोमॅटो हे सगळं कुकरमधून शिजवून घेतलेलं आहे आणि ते घोटून घ्यायचं आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरे, मोहरी, कढीपत्ता, त्यानंतर ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि एक हिरवी मिरची बारीक चिरून घालायची आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. तर इथे आपण खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याचं मिक्सरमधून केलेलं जे वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. त्याचसोबत आता इथे आपल्याला घोटलेली जी डाळ आहे ती घालून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणीसुद्धा घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, आपल्याला हे थोडंसं वरण घट्टसरच ठेवायचं आहे. तुम्हाला जर गोडपणा आवडत असेल तर तुम्ही इथे चिंच गूळसुद्धा यामध्ये घालू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून याला मस्त अशी उकळी काढून घेणार आहोत. आधीच आपण डाळ शिजवून घेतली असल्यामुळे फोडणीचे वरण म्हणजेच मसाले वरण बनवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. थंडीच्या दिवसामध्ये किंवा कोणत्याही ऋतूमध्ये या पद्धतीचे गरमागरम मसाले वरण, गरम भात आणि त्यावरती साजूक तूप घेणे म्हणजे स्वर्गसुखच. या वरणाला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अशा तऱ्हेने फोडणीचे वरण म्हणजेच मसाले वरण खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.